सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात मराठा, ओबीसी आणि बंजारा समाज मागण्यांच्याद्वारे, निवेदन आंदोलनाच्याद्वारे चालू आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, बंजारा समाज हा शिवाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू असा समाज होता. बंजारा समाज हा प्राचीन काळापासून व्यापारी, पशुपालन व गवळी म्हणून ओळखला जात असे. ते लांब लांब प्रवास करून धान्य, मीठ, जनावरे, वस्त्रे यांचा व्यापार करत. शिवाजी महाराजांच्या काळात युद्धे वारंवार होत असल्याने सैन्याला अन्नधान्य, मीठ, चारा यांची गरज असे. ही महत्त्वाची जबाबदारी बंजारा समाजाने पार पाडली. बंजारा समाजाच्या लोकांकडे मोठे जनावरांचे काफिले, बैलगाड्या असत. त्यामुळे ते सैन्यांपर्यंत थेट धान्य, ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू, डाळी इत्यादी पोचवत. त्या काळी बंजारा लोक युद्धभूमीवरही धान्य पोचून मराठा सैन्याला मदत करत. शिवाजी महाराजांनी स्वतः बंजारा समाजाच्या या कार्याचे कौतुक केलेले उल्लेख आढळतात. काही ठिकाणी बंजारा समाजाच्या प्रमुखांना महाराजांनी नाईक अशी पदवी दिली आहे. म्हणून आजही बंजारा समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांचे अन्न पुरवठादार आणि विश्वासू सहकारी मानले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही Bol Bindasला सबस्क्राईब किंवा फॉलो केले नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद.